मराठा आरक्षणाच्या GR वरून जो काही वाद सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि या सगळ्या गोष्टींच्या विरोधात महाराष्ट्र राज्याचे मंत्री असलेले छगन भुजबळ यांनी आता कोर्टात जाण्याची घोषणा केलेली आहे आणि या GR विरुद्ध ते वारंवार माध्यमांमध्ये बोलत आहे. परंतु हे सगळं करत असताना सन्माननीय मंत्री महोदय श्री छगन भुजबळ साहेब कदाचित हे विसरले की घटना काय सांगते, घटनात्मक कर्तव्य जी आहेत त्याचा विसर छगन भुजबळांना पडलाय की काय असा प्रश्न पडतोय. नेमकं एखादा मंत्री सरकारच्या विरोधामध्ये अशा पद्धतीने बोलू शकतो का? एखादा मंत्री जाहीररित्या आपली नाराजी व्यक्त करू शकतो का सरकारच्या निर्णयावर? आणि घटना या सगळ्यांबद्दल काय सांगते आणि छगन भुजबळ नेमकं काय करताय या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा आणि जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न हा गेली 35 वर्ष या महाराष्ट्रामध्ये आहे आणि मागील काही काळामध्ये हे आरक्षणाचं आंदोलन हे फार जास्त मोठ्या प्रमाणामध्ये झालं. अलीकडच्या काळामध्ये या आरक्षणाच्या आंदोलनाचा मुख्य चेहरा बनले मनोज जरांगे पाटील आणि त्यांनी 29 ऑगस्टपासून मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण सुरू केलं आणि यानंतर महाराष्ट्र सरकारने दोन GR काढले. त्यातील एक GR हा हैदराबाद गॅझेटियर लागू करणं अशा आशयाचा होता. अर्थात गॅझेट हे लागू होत नसतं, परंतु मराठा समाजातील ज्या लोकांकडे जुन्या नोंदी आहेत अशा लोकांच्या नातेवाईकांना म्हणजे भाऊबंदांना ज्यांच्या नोंदी नाहीत अशांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची एक वेगळी सुविधा सरकारच्या या GRच्या माध्यमातून तयार झाली. आणि अर्थात हे सगळं झाल्यानंतर लक्ष्मण हाके असतील, विजय वडेट्टीवार असतील आणि छगन भुजबळ असतील, या तिघांमध्ये एक कोल्ड वॉर चालू आहे की ओबीसींचा खरा नेता कोण हे तिघही जण सिद्ध करण्यासाठी आता सध्या भिडलेले आहेत. म्हणजे एकूणच परस्पर विरोधी वक्तव्य करणे, हाकेंचा उच्चार न करणे छगन भुजबळांनी आपल्या बोलण्यामध्ये वगैरे, या सगळ्यातून एक कळतंय की ओबीसींचा खरा नेता कोण अशा पद्धतीचं यांचं वॉर चालू आहे एक प्रकारचं. आणि हाके आणि वडेट्टीवार यांची गोष्ट वेगळी आहे, कारण ते सरकारमध्ये मंत्रिपदावरती नाही आहे. अर्थात वडेट्टीवार हे विरोधी पक्षात आहे, त्याच्यामुळे विरोध करणं, संविधानिक विरोध करणं हा अधिकार त्यांच्याकडे आहे. लक्ष्मण हाके यांच्याबद्दल तर बोलून काही फायदाच नाही आहे. म्हणजे ज्या ओबीसींचा मी नेता आहे असा हाके सांगतात, ते ओबीसी ज्यांना मानतात ते छगन भुजबळच यांचा उच्चार करत नाही. त्याच्यामुळे यांची लायकी कुठपर्यंत आहे ते आपल्याला लक्षात येतं. त्याच्यामुळे हाकेंबद्दल बोलण्यामध्ये इथे काही अर्थ येत नाही. आता उरतोय प्रश्न छगन भुजबळ यांचा. अर्थात भुजबळ साहेब हे भाजीपाला विकण्यापासून ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री इतकी मोठी मजल त्यांनी मारली आहे आणि त्यांचे बरेच पराक्रम महाराष्ट्राला माहिती आहे. जसं महाराष्ट्र सदन त्यांनी किती सुंदररित्या बांधलं आहे हे अख्ख्या भारतामध्ये फेमस झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये किती त्यांनी म्हणजे करोडोंची माया जमवली हे सुद्धा महाराष्ट्राला माहिती आहे. जेलमध्ये ते कदाचित महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये गेले होते की काय असाही महाराष्ट्राला प्रश्न पडतो त्यांचे भाषण ऐकल्यावर. तर असं एकूणच वादग्रस्त व्यक्तिमत्व आपण ज्यांना म्हणू शकतो ते म्हणजे छगन भुजबळ. आणि आता ते एक नवीन वाद त्यांनी ओढवला की मराठा आरक्षणाचे GR ला ते विरोध करताय आणि कोर्टात जाणार आहे. परंतु भुजबळांना हे सगळं करत असताना घटनेचा विसर पडलाय का? बऱ्याचदा आपल्याकडे असं होतं, घटनेचं कवरही न पाहणारे घटनेच्या नावाने बेंबीच्या देठापासून बोंबलतात. म्हणजे घटनेत काय लिहिलंय याचा सारही त्यांना माहिती नसतो. काहीतरी आपलं घटनेने आम्हाला हे दिलं, घटनेने आम्हाला ते दिलं, काय दिलं याची काडी मात्र अक्कल नसलेले लोक सुद्धा घटनेच्या नावाने बोंबलताना आपण बघतो. परंतु जो तो घटनेला आपल्या सोयीनी बघत असतो असाच सध्या तरी त्याचा अर्थ आहे. मग हे छगन भुजबळ आपल्याच सरकारच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊ शकता का? छगन भुजबळ जाहीररित्या सरकारच्या निर्णयाविरुद्ध बोलू शकतात का? आणि याबद्दल घटना काय म्हणते हे आता नेमकं समजून घ्या. तर सरकार चालवण्यासाठी घटनेमध्ये जे काही कलम आहे त्याच्यात राज्य शासन याच्या खाली काही कलमं आहेत आणि त्यातलं कलम क्रमांक 164 संयुक्त जबाबदारी असं हे कलम आहे. आणि हे कलम 164 काय सांगतं तर मंत्रिमंडळ संयुक्तरित्या राज्याच्या विधानसभेला उत्तरदायी असेल असं कलम 164 स्पष्टपणे सांगतं. म्हणजेच काय तर त्यांनी केलेल्या म्हणजे मंत्र्यांनी केलेल्या किंवा न केलेल्या सगळ्या कृतींबद्दल, म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत त्या मंत्र्याचं काम होतं मग त्यांनी हे केलेलं आहे, असं नसतं. एखाद्या मंत्रालयाच्या मंत्र्यांनी काढलेला निर्णय जरी असला तरी तो, समजा मी त्या मंत्रालयातला भाग नाही आहे, मी दुसरा मंत्री आहे, तरी सुद्धा मी ते केलेलं असो अथवा न केलेला असो, सर्व कृतींबद्दल ते संयुक्तरित्या विधानसभेला उत्तरदायी असतात. म्हणजे सगळे मंत्री मिळून एकच युनिट आहे असं कलम 164 सांगतं. ते संयुक्तरित्या एक तर जगतात नाही तर बुडतात, बरोबर ना? अशा पद्धतीचं हे कलम 164.
आता या कलमाचा अजून एक पैलू आहे, तो काय सांगतो बघा. जरी कॅबिनेट बैठकीमध्ये काहींनी मतभेद व्यक्त केले असले, समजा एखादा निर्णय घ्यायचा आहे, कॅबिनेट बैठक चालू आहे, या बैठकीमध्ये तुम्ही तुमच्या हरकती मांडू शकता, बरोबर ना? जरी मतभेद व्यक्त केले असले तरी कॅबिनेटचे निर्णय सर्व कॅबिनेट मंत्र्यांवर आणि इतर राज्यमंत्री जे असतात, म्हणजे तुम्ही तिथे मतभेद व्यक्त करू शकता, पण एकदा निर्णय झाल्यावर सगळ्या कॅबिनेट मंत्री आणि इतर राज्यमंत्री जे काय असतील यांच्यावरती हे निर्णय बंधनकारक असतात. हे घटना सांगते छगन भुजबळ साहेब, घटना नीट समजून घ्या. त्याच्या पुढे बघा, जर एखाद्या मंत्र्याला कॅबिनेट निर्णय मान्य नसतील आणि तो त्याचे समर्थन करण्यास तयार नसेल तर त्याने राजीनामा द्यायला पाहिजे नैतिकदृष्ट्या. आता हे गोचिडासारखे चिटकलेले जे काही मंत्री असतात, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकरणातले, कधी यांच्यावर आरोप होतात, प्रत्यारोप होतात, हे होऊ द्या मग राजीनामा देतो, ते होऊ द्या मग राजीनामा देतो, कधी आजारी पडतात, कधी ऍडमिट होतात, पण राजीनामा द्यायची यांची काही इच्छा होत नाही. या सगळ्या सन्माननीय मंत्र्यांसाहेबांसाठी हा एक मेसेज आहे. हे बऱ्याचदा म्हणत असतात की घटनेत असं कुठं लिहिलंय. अरे राजा, नैतिकता नावाचा प्रकार तुमच्या रक्तातल्या डीएनएत कुठं आहे का ते एकदा जाऊन तपासा. जर नसेल तर तुम्ही या लोकशाहीमध्ये असूच नये, कारण लोकशाहीचा मूळ गाभा हे नैतिकता आहे आणि तुम्ही त्याच्या विरुद्ध जातात आणि म्हणतात घटनेत बाबासाहेबांनी हे लिहिलं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर माहिती असतं की येणाऱ्या काळामध्ये अशा अवलादी या राज्यकर्त्या बनणार आहे, तर त्यांनी घटनेत त्यांना तुमच्या फाशीची शिक्षा सुद्धा लिहून ठेवली असती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावरती इतके कणखर आणि कठोर होते. देशाच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतके कठोर आणि कणखर होते. जर त्यांना माहिती असतं, कारण त्या काळातले राजकारणी हे नैतिकतेला धरून चालणारे, तत्वांना धरून चालणारे, विचारांना धरून चालणारे, भले ते विचार वेगवेगळे असू शकतील, तत्व वेगवेगळे असू शकतील, परंतु ते त्या गोष्टीला धरून चालणारे, असे माकडांसारखे या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणारे नव्हते त्या काळातले राजकारणी. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळाला धरून हे सगळं लिहिलं. त्यांना कदाचित या गोष्टीची एवढी जरी कल्पना आली असती ना की येणाऱ्या काळातल्या अवलादी या घटनेत हे लिहिलंय का विचारतील, तर त्यांनी अशा नालायकपणा करणाऱ्यांच्या फाशीची शिक्षा लिहून ठेवली असती.
त्याच्यामुळे घटना काय सांगते तर नैतिकदृष्ट्या जर तुम्हाला कॅबिनेटमधले निर्णय जर पटत नसतील तर तुम्ही राजीनामा द्यायला हवा. परंतु आपल्याकडे मंत्र्यांना खुर्चीला चिटकून बसायचंय आणि सरकारला विरोध करायचा आहे, म्हणजे एक प्रकारे हे घटनेला विरोध करणारे लोक आहेत. एखाद्याची कुणबीची नोंद जर सापडत असेल तर त्याला आरक्षण मिळणं हा त्याचा अधिकार आहे आणि जोपर्यंत आरक्षण आहे, आरक्षण ही कोणाच्या बापाची जहागिरी होऊ शकत नाही, परंतु जोपर्यंत एखाद्याची जात आरक्षणामध्ये आहे आणि तो जर त्या जातीचा आहे अशी नोंद जर असेल तर त्याला त्या आरक्षणात जाण्यापासून कुणाचा बाप सुद्धा रोखू शकत नाही. याचा विसर सन्माननीय छगन भुजबळ साहेबांना पडलेला दिसतोय. त्याच्यामुळे भ्रष्टाचार, महाराष्ट्र सदन, ED, ACB या सगळ्या चक्रव्यूहातून भुजबळ साहेब बाहेर पडण्यासाठी जर तुम्ही काही धडपडी जर करत असाल कोणाच्या सांगण्यावरून तर आपण त्या थांबवल्या पाहिजे. कारण ज्या घटनेला तुम्ही मानतात असं तुम्ही सार्वजनिकरित्या सांगत असतात, ती घटना तुम्हाला सांगते की एक तर तुम्हाला हे करण्याचा अधिकार नाही आणि जर तुम्हाला हे करायचं असेल तर आत्ताच्या आत्ता मंत्रिमंडळातून त्या मंत्रिपदाच्या खुर्चीला लात मारून बाहेर या, रस्त्यावरती स्वागत करायला आम्ही उभे आहोत. की काय माणूस आहे यार, काय नेता आहे, सत्तेला लात मारून हा संघर्षासाठी निघालेला आहे. कसं असतं, आपल्या डब्यामध्ये सुकामेवा ठेवायचा आणि इतरांना उपाशी पोटी घोषणा द्यायला लावायच्या, या कॅटेगरीतले तुम्ही नेते बनू नका. जर असे बनले तर येणाऱ्या काळातला ओबीसी समाज हा तुमच्या टिंबटिंबवरती लात मारल्याशिवाय राहणार नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे घटना हे सांगते की तुम्हाला नैतिकदृष्ट्या मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा अधिकार नाहीये जर तुम्हाला हा GR मान्य नसेल तर. आता गोष्ट छोटी डोंगरा एवढीचा हा सन्माननीय छगन भुजबळांना प्रश्न आहे की आपण घटनेला जर मानत असाल तर एक तर तुम्ही या GRचं समर्थन करा, अन्यथा तुम्ही मंत्रिमंडळातून बाहेर पडा आणि बिनधास्त संघर्षासाठी तयार राहा. मराठा समाज तुमच्या स्वागतासाठी हार घेऊन उभा असेल, पण हे करण्याची हिंमत, हे करण्याची धमक तुमच्यामध्ये आहे का, हा प्रश्न गोष्ट छोटी डोंगरा एवढी आणि संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला विचारतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.